बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या मेंढराच्या नावाने, सेवालाल महाराजाच्या नावाने. पहिले नमन श्री संत सद्गुरू बाळूमामा चरणी, दुसरे नमन आमचे आई, आमची बहीण, आमची मावशी, आमचे काका, आमचे दादा, जमलेल्या सर्व भक्तमंडळीच्या चरणी. थोडक्यात बाळूमामांचं चरित्र सांगायचं झालं तर बाळूमामांचं चरित्र सांगण्यासारखं खूप काय आहे, कारण की बाळूमामांनी सांगितलेलं आहे सांगताना की या पृथ्वीचा जर कागद केला आणि समुद्राची जर साई केली आणि साक्षात सरस्वती माता जर लिखाण करायला बसली तरी देखील या बाळू धनगराचं चरित्र लिहून संपायचं नाही. मग विचार करा, बाळूमामांचं चरित्र किती मोठं असेल. रोज नवीन नवीन अनुभव आहेत, ते आपण नोट देखील करू शकत नाही. एवढं मोठं मामांचं चरित्र आहे. मामांच्या चरित्रावर मला फार काही बोलणं जमणार नाही, परंतु आपल्यासमोर थोडक्यात बोलण्याचा प्रयत्न करतो. आज आपल्या या ठिकाणी जवळजवळ 6 वर्षे पूर्ण होत आहेत, हा सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. खरं तर बाळूमामांचाच कृपा आशीर्वाद म्हणावा लागतो, कारण की या धोंड्या माळात जर जत्रा भरायची असेल तर या कलियुगातील एकमेव संत म्हणजे सद्गुरू बाळूमामा आहे. बाळूमामा म्हणजे एक असा देव आहे. बाळूमामांची यात्रा कुण्याही गावात किंवा मंदिरावर भरत नाही. आता बाळूमामांची कीर्ती जगभर पसरली, त्यामुळे गावोगावी मंदिरं झाले. आदमापूरला मामांनी समाधी घेतली, त्या ठिकाणी देखील मामांचं मंदिर झालं. पण मामांची खरी यात्रा दगड धोंड्यात आणि रानमाळामध्ये. आजही मामांच्या जवळजवळ 18 पालख्या आहेत आणि आत्ता एक पालखी झाली, म्हणजे अशा बाळूमामांच्या 19 पालख्या आहेत. आणि 19 पालख्यावर मामांची एका एका पालखीवर 2,500 ते 3,000 मेंढरा आहेत आणि 2,500 ते 3,000 मेंढरा प्रत्येक पालखीवर आहे आणि त्या मेंढराला कोणीही मालक नाही. तुमच्या आमच्यासारखी लोक येतात, कोणी सव्वा महिना, कोणी 2 महिने, 4 महिने, 6 महिने, जशी ज्याची इच्छा असेल, जसं ज्याचं दुःख असेल, जसं ज्याचं मामांनी दिलेलं फळ असेल त्यानुसार ती लोक येतात, मामांची सेवा करतात, मामा त्यांना सेवेचं फळ देतात. मामांनी सांगितलं, माझ्या मेंढी माऊलीची सेवा करण्याकरिता तुम्ही आलात तर तुम्ही केलेल्या सेवेचं फळ मी तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. या जन्मात जर तुम्हाला नाही देणं शक्य झालं तर पुढच्या जन्मात का होत नाही, परंतु मी तुम्हाला तुमच्या सेवेचं फळ दिल्याशिवाय राहणार नाही. कारण की बाळूमामा कुणाचा 1 रुपया ठेवून घेत नाही. तुम्ही जर मामांना 10 रुपये दिले तर मामा तुम्हाला 100 आणा देणार आणि तुम्ही 100 दिले तर मामा तुम्हाला 1000 आणा.